नमस्कार मित्रांनो, दीपावलीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आता भास्कर हा जीवाला फोन करतो आणि म्हणतो की सहा दिवस बाकी आहेत, सहा दिवसामध्ये तुझ्या हातून तो आनंद निवाससुद्धा जाईल आणि तुमच्या बायकोचा आनंदसुद्धा, सगळं काही माझं झालेलं असेल. जीवा म्हणतो की हो, सहा दिवस सहा दिवस तर जातीलच, परंतु तुझ्या हातून मात्र ती जागासुद्धा जाईल. तेव्हा आता भास्करला खूप राग येतो. रागाने मात्र तो जीवाशी बोलत असतो. त्यानंतर आता इकडे पार्थ मात्र आपल्या रूममध्ये असताना काव्याचं चित्र काढतो आणि म्हणतो की काव्या, हे बघा, खूप दिवस झाले मला तुमची खूप आठवण येते, आधी आता मी तुमच्याशिवाय या रूममध्ये नाही राहू शकत, म्हणून मी तुमचं हे चित्र काढलं. आणि सारखा तो चित्राकडे बघून बोलत असतो. आणि तेवढ्यात आता मालिनी ही काव्याच्या हाताला धरते आणि काव्याला म्हणते की काव्या, तुझा आता वनवास संपला, तुला आणि पार्थला एकत्र यायला हवे. म्हणून मालिनी आता काव्याच्या हाताला धरते आणि आता पार्थच्या रूममध्ये तिला घेऊन येते. तेव्हा आता पार्थ जेव्हा हातामध्ये ते चित्र असतं काव्याला पाहतो, काव्याला बघून त्याला खूप असा आनंद होतो. लगेच उठून तो काव्या आणि मालिनी जवळ येतो. मालिनी या दोघांचे खुललेले चेहरे पाहून खूप खुश होते आणि काव्या आपल्या पार्थकडे बघून खूप खुश होऊन हसते. तेव्हा आता मित्रांनो, पार्थ आणि काव्या या दोघांना मालिनीने तरी एकत्र केलेलं असतो. तिकडे आता जीवासुद्धा नंदिनीचा जो काही आता आज चेहऱ्यावरचा आनंद आहे तो तिला कसा मिळवून देतो आणि आता हे जे काही दुभंगलेले प्रेम आहे तर ते परत एकत्र कसे येतात हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.